लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सुरू असणाऱ्या या चर्चेमध्ये आपण प्रकाश पवार सर यांच्याशी महाराष्ट्र आणि देशाच्या राजकीय स्थितीबद्दलची चर्चा करत आहोत. सर, महाराष्ट्राविषयी आपण बोललो. देशामध्ये जर आपण बघितलं तर राहुल गांधींच्या झालेल्या ज्या दोन, एक पहिली भारत जोडो यात्रा, दुसरी भारत जोडो न्याय यात्रा, याचा परिणाम इंडिया आघाडीला होईल का किंवा इंडिया आघाडीपेक्षा काँग्रेसला होईल का?
माझं त्या दोन्ही यात्रांबद्दलचं निरीक्षण असं आहे की राहुल गांधी यांचं नेतृत्व जनतेनं ॲक्सेप्ट केलेलं आहे. ते किती प्रमाणात केलं तर त्याचं प्रमाण कमी आहे. म्हणजे ते प्रमाण आधी जे राहुल गांधींना लोक स्वीकारत होते त्याच्या दुप्पट झालं, तिप्पट झालं. परंतु याचा अर्थ ते एकूण भारतीय लोकसंख्येच्या तीस टक्के चाळीस टक्के नाही झालं. हा मग मुख्य मुद्दा आहे. म्हणजे त्या ह्याचा परिणाम झाला तो, आणि त्या परिणामावरती आधारित निवडणुकीमध्ये वोटिंग काँग्रेसकडे किती वळेल हा नंतरचा मुद्दा आहे. म्हणजे त्यांना स्वीकारलं पण ते मतदान म्हणून ते बी जे पीकडे च्या का बाजूचं वळवून काँग्रेसला देणार का, हा पुढचा यक्ष प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर ताबडतोबीनं काय मिळण्यासारखं नाही. पुढे राहुल गांधींच्या बद्दलचा एक मुद्दा निर्माण होतो, तो असा आहे की राहुल गांधींनी जे दोन्ही यात्रांमध्ये फिरले त्यातून त्यांना जो एक अजेंडा मिळाला, म्हणजे भा भारताच्या बद्दलचा, न्यायाच्या बद्दलचा, त्यांनी तो जाहीरनामा म्हणून पुढे ठेवला. ॲक्च्युली त्यांचा पाठीमागचा सुद्धा जाहीरनामा आणि हाही जाहीरनामा हा म्हटलं तर खूप चांगला आहे, परंतु त्याला प्रश्न असा विचारावा लागतो, हा जाहीरनामा कुणासाठी चांगला आहे आणि हा जाहीरनामा कोण असं म्हणेल की हा आमच्या उपयोगाचा नाही? तर याचं उत्तर असं आहे, ज्या लोकांचं इकॉनॉमी कमी आहे, ज्या लोकांना इकॉनॉमीमधून आकांक्षा पूर्ण करण्याची संधी नाही किंवा ज्यांना नोकरी नाही, अशा लोकांसाठी हा जाहीरनामा एक आयडल आहे आणि हा जाहीरनामा वर्कआउट होतोय याचे काही त्यांच्याकडे पुरावे आहेत. म्हणजे उदाहरणादाखल, त्यांचं गव्हर्नमेंट कर्नाटकमध्ये असताना त्यांनी ज्या काही योजना आखल्या किंवा त्यांचं गव्हर्नमेंट तेलंगणामध्ये आहे आणि तिथं काय त्यांनी योजना आखल्या, तसं ते काँग्रेसवाले करू शकतील, राहुल गांधी करू शकतील.
ही पण चर्चा जनतेमध्ये गेलेली आहे आणि जनता त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करत आहे, स्वीकारत आहे. परंतु ही जनता मी आता सांगितल्याप्रमाणे एका अर्थाने पुअर प्रकारची आहे, गरीब या कॅटेगरीची किंवा या बाजूला वळलेली जनता आहे. आता तुम्ही टोटल भारताला प्रश्न असा उलटा विचारला की हे गरीब आहेत, तसा भारत आजचा कसा आहे, आताचा या क्षणीचा भारत, तर या क्षणीचा भारत असा आहे की काही कमीत कमी लोकांकडे जास्तीत जास्त इकॉनॉमी आहे आणि ज्यांच्याकडे जास्तीत जास्त इकॉनॉमी आहे त्यांनी इतर लोकांना आपल्या इकॉनॉमीमध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ एक असं गृहीत धरा की मोठी इकॉनॉमी अंबानी अदानींकडे, परंतु त्यांचे काय बिझनेस आहेत, त्या बिझनेसमधले काय छोटे पार्ट असतील, छोटा भाग असेल, तो नॉर्मली काही ज्यांचा संबंध नाही त्यांच्याशी, अंबानीशी अदानीशी, त्यांच्याही वाट्याला येतोय. म्हणजे तो कसा तुम्ही म्हणाल तर तो त्याची दोन उदाहरणं आहेत. उदाहरणं दाखल, पहिलं उदाहरण, जर का हा सगळा इकॉनॉमीचा भाग शेअर्सचा खाली पडला तर नुकसान कोणाचं होईल? तर नुकसान आपलं होईल असं मध्यम वर्गाला, उच्च मध्यम वर्गाला वाटतं. म्हणजे मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्गासाठी राहुल गांधीजींची ही जी काही न्याययात्रा आहे, राहुल गांधीजींच्या न्याययात्रेमधून वरती आलेला अजेंडा आहे तो आदर्श नाही. त्यांच्यासाठी आदर्श असा आहे हे शेअर मार्केट ढासळू नये. म्हणजे याचा अर्थ अप्रत्यक्षपणे त्यांचा पाठिंबा अंबानीला आहे, अदानीला आहे, मोदींना आहे, शहांना आहे.
सर, भाजपाकडून राम मंदिराचा मुद्दा असेल किंवा मग तीनशे सत्तरचा मुद्दा असेल, तर हे सगळे मुद्दे राष्ट्रीय केले गेले, आम्ही होतो म्हणून हे झालं असा एक नॅरेटिव्ह लोकांमध्ये सेट जो आहे तो करण्यात भाजपा प्रयत्न करताना पाहायला मिळाला. त्यामुळे राम मंदिर असेल किंवा तीनशे सत्तर असेल याचा भाजपाला या निवडणुकीत फायदा होताना दिसतोय.
मला असं वाटतं की राम मंदिर किंवा तीनशे सत्तर कलमाचा फायदा होईल हे विधान खूप मोठं झालं. हे विधान आपल्याला करता येणार नाही. ह्याचं कारण असं आहे, राम मंदिराच्या मुद्द्यावरती आधारित भाजपने, संघाने आधीच लोकांचं संघटन केलेलं होतं आणि त्यांचा माइंडसेट टक ठरलेला होता की आम्ही भाजपलाच वोटिंग करणार आहे. फक्त ते कुठं हलू नयेत, कुठे जाऊ नयेत, ह्याला त्यांनी ते राम मंदिराचं उद्घाटन करून कन्फर्म केलं. म्हणजे आपण म्हणतो ना, जसा खोटा हलवून पाहणं किंवा हे बरोबर आहे का नाही, तर ते त्यांनी पाहिलं की पक्की गणित आहेत. परंतु त्याच्यामुळं त्यांचं वोटिंग वाढलं का, तर मला ह्याच्यामध्ये वोटिंग वाढणार नाही असं दिसतं.
तुम्ही म्हणसाल का? तर एकूण राम मंदिरांचं उद्घाटन झाल्यानंतर जेवढी म्हणून नरेंद्र मोदींची भाषणं झाली, त्या भाषणांमध्ये त्यांनी आपल्या बोलण्याचा रोख कसा ठेवला? तर नरेंद्र मोदींच्या बोलण्याचा प्रचाराचा रोख दोन पद्धतीचा होता. एक तर फ्लोटिंग वोटिंग घोळून भाजपकडे आणायचंय, म्हणून ते सगळ्या भाषणांमध्ये तिथला समाज कोणता आहे, त्या समाजाला कुणाच्या विरोधात म्हणजे असं दोन गटात विभागता येईल, त्यात विभागणी झाल्यानंतर तो कसा आपल्याकडे येईल, ह्याचे तुम्ही काही निकष जर बघितले तर त्यांचा निकष राहुल गांधीच्या विरोधात बोलणं, काँग्रेसच्या विरोधात बोलणं, घराणेशाहीच्या विरोधात बोलणं, आरक्षण जाईल याच्या विरोधात बोलणं, म्हणजे या अजेंड्यावरती बोलण्यामध्ये प्रचारामध्ये राम मंदिर हा हाय लेवलचा मुद्दा नव्हता, मध्यम लेवलचाही नव्हता, त्याच्याही खालचा होता. म्हणजे narendramodi जे मतदान फिरवत होते, जे मतदान काँग्रेसकडे जाणारं होतं त्याला बांध घालत होते आणि टर्न करत होते, ते फ्लोटिंग वोटिंग होतं आणि त्यांचा फार मोठा मुद्दा हा वेगळा होता. हे नरेंद्र मोदींच्या लक्षात आलेली गोष्ट होती. म्हणजे याचा अर्थ जर असा असेल आणि सगळी भाषणं झालेली आहेत, आता शेवटची एक फेज राहिलेली आहे, ह्याच्या आधीची तुम्ही कुठली भाषणं काढून पाहिली तर त्या भाषणा भाषणांमधला हा मुद्दा हे सुचवतोय की राम मंदिराच्या मुद्द्यामुळे निवडणुकीला वेगळं वळण लागलं असं विधान करता येणार नाही.
देशपातळीवर इंडिया की मग एनडीए आघाडी सध्याच्या फेजमध्ये, म्हणजे ज्या सहा फेज आपण बघितल्या याच्यामध्ये कोण जास्त पॉवरफुल वाटलं?
मला असं वाटतं की आत्तापर्यंत हे दोन मुद्दे सोडून द्यायचे की चारशे पार, आणि दुसरा हा पण मुद्दा सोडून द्यायचं की एन डी एला पाठीमागच्या एकोणीसच्या तुलनेत किती जादा जागा येतील. तसं बघितलं तर मग फार वेगळीच उत्तरं दिसतील. परंतु तुम्ही नॉर्मली असं बघ म्हटला की दोन हजार चोवीसची निवडणूक आहे आणि एका बाजूला एन डी ए आहे, एका बाजूला इंडिया आहे, आणि या दोघांमध्ये आत्ता या क्षणाच्या स्पर्धेत कोण पुढं आहे आणि कोण पाठीमागं आहे, तर याचं पहिलं उत्तर मिळतं ते म्हणजे एन डी ए पुढं आहे. ते कितीनं पुढं आहे तर साधारणपणे वीस पंचवीस जागांनी पुढं आहे. आणि उलट तुम्ही असं विचारलं इंडिया किती जागांनी मागं आहे तर एक वीस पंचवीस तीस जागांनी पाठीमाग आहे. म्हणजे ही स्पर्धा क्लोज टू क्लोज आलेली आहे आणि इंडिया इतका मोठा असल्यामुळे एक तीस एक जागा, तीस पस्तीस जागा म्हणजे फार मोठं बदल नाही. आणि एकूणच त्याच्यामुळं ही फेज झाल्यानंतर समजण्याची दाट शक्यता आहे. परंतु आत्ताच्या क्षणापर्यंत तरी एन डी ए हीच थोडी पुढं आहे आणि इंडिया आघाडी पाठीमागं आहे असं चित्र दिसतंय.
सर, भाजपा जे सांगतंय आम्ही चारशे पार जाण्यासाठीचे प्रयत्न करू, तो भाजपा खरंच चारशे पार गाठू शकतं का किंवा भाजपा तिथपर्यंत पोहोचू शकतं का?
मला असं वाटतं की आपण असं म्हणतो की आपल्याकडे एक टीम असते आणि त्या टीमला खेळवण्यासाठी एक स्पिरिट पाहिजे, एक चैतन्य पाहिजे. ते त्यांनी चैतन्य निर्माण करण्यासाठीच एक आयडल किंवा युटोपिया क्रिएट केला होता. तो युटोपिया त्यांचा पहिल्या दुसऱ्या फेजमध्ये होता, मधल्या फेजमध्ये त्यांच्या अंगाशी आला आणि आता पुन्हा शेवटच्या फेजकडे जाताना तो युटोपिया तो रिवर्कआउट करतायत. म्हणजे तो त्या युटोपियाने त्यांना काही ठिकाणी मदत केली, काही ठिकाणी मध मधल्या काळामध्ये त्यांच्या विरोधात पण गेला. दोन्ही प्रोसेस घडल्या. आता पुढं पुढचा मुद्दा निर्माण होतो त्या युटोपियाच्या बद्दलचा. हा युटोपिया ॲज it is साकार होणार आहे असं भाजपचंही मत नव्हतं. नंबर दोन, विरोधक मात्र त्याच्यामध्ये वाहून गेले पहिल्या दोन टप्प्यामध्ये. हे त्यांचं यश होतं बीजेपीचं, कारण चारसो पार सोडून मीडियावरती, वृत्तपत्रांमध्ये, पुढाऱ्यांमध्ये चर्चाच नव्हती आणि जणू काय ह्या चारशे पाच पारच्या घोषणेमध्ये विरोधी पक्ष घायाळ झाल्यागत होते. ही जी गोष्ट आहे ही खूप मोठं हत्यार त्यांच्यासाठी झाली. म्हणजे ते त्याचा काय उपयोगच झाला नाही असं नाही, उपयोग झाला, परंतु निवडणुकीच्या निकालानंतर त्यांना चारशे पेक्षा जास्त जागा मिळतील ही वस्तुस्थिती अजिबात खरी नाही.
सर, आता अगदी या मुलाखतीच्या अँगलचा शेवटचा प्रश्न की इंडिया किंवा एनडीए आघाडी असं जर आपण वर्णन केलं तर देश पातळीवर कोणाच्या किती जागा येऊ शकतात अंदाजे?
जर तुम्ही एन डी ए आघाडी म्हणाला तर ती जास्तीत जास्त दोनशे ऐंशी पर्यंत सरकू शकते, जास्तीत जास्त मी सांगतोय. पण त्याच्यामध्ये ही स्पर्धा घासून असल्यामुळं, जसं महाराष्ट्रामध्ये दहाचा प्रॉब्लेम आहे तसा हे सगळ्या राज्यांचा भारतभराचा काढला तर तो चांगला पन्नाशिक जागांचा निघेल. मग तुम्ही हे दोनशे ऐंशीतनं पुन्हा पन्नाशिक उणे करायची पाळी येऊ शकते. म्हणजे याचा अर्थ का असा झाला, इंडिया आघाडी एका क्षणाला असे पण वेळ येऊ शकते की दोनशे चाळीसला पण थांबू शकते.
आणि ह्याच्या बरोबर अपोजिट साईडला एन डी ए आघाडीच्या बद्दल मी हे बोललो होतो, आता इंडिया आघाडीबद्दल सांगतोय. इंडिया आघाडीमध्ये ती काँग्रेस त्यातला मुख्य पार्टनर आहे, ती किती जागा जिंकते? बावन्नच्या जागा त्यांच्या शंभर जात आहेत का? आणि दुसरा मुद्दा आहे, त्यांच्या आघाडीला एकशे पंचवीस वगैरे येत आहेत का? तर तो दोनशे पंचवीसचा कमीत कमीचा आकडा होतोय. म्हणजे माझ्या दृष्टीनं हे कमीत कमी मी तुम्हाला सांगतोय. परंतु जर का ते वरचं त्यांचं गणित एन डी ए आघाडीचं बिघडलं किंवा काय कारणाने ते उलट झालं तर त्या प्रमाणामध्ये ह्यांच्या जागा वाढत जाणार आहेत. म्हणजे दोनशे पंचवीस वरून त्यांच्या जितक्या जागा कमी होतील तितक्या ह्यांच्या वाढल्या तर त्या निम्म्याच कमी झाल्या तर प्रचंड क्लोज स्पर्धा राहील. आणि जर समजा त्या मी सांगतोय तशा एक चाळीस किंवा पन्नास अजून कमी झाल्या तर मग मात्र बहुमताचं गणितच पलटू शकतं. ही मात्र सिच्युएशन या निवडणुकीने निर्माण केलेली आहे. म्हणजे निवडणुकीने हे निर्माण केली आपण का म्हणतोय, जसं तुम्ही मला म्हटला तसं की ही निवडणूक जनतेने हातात घेतली, हे एक नवीन निकष आलेला आहे. आणि हा निकष तुम्हाला धुळ्याच्या सभेमध्ये दिसला होता, अमरावतीच्या सभेमध्ये दिसला होता, उत्तर प्रदेशामध्ये दिसला, किंवा तेजस्वी यादव जे चेअरवरती बसून प्रचार करतोय तिथंही तुम्हाला दिसतोय. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा आहे की ह्या जागा वाढल्या तर भाजप जी आता सध्या तिची वाटचाल बहुमत एनडीएचं मिळवण्याची आहे त्याच्या खाली कुठेतरी येण्याची पण शक्यता क्रिएट होते. परंतु तो जनतेने निवडणूक हातात घेतली असेल आणि हा निकष खरा ठरला तरच हा मुद्दा खरा ठरतो, आणि जनता ह्यात इन्व्हॉल्व नसेल तर मात्र होऊ शकत नाही.
खूप खूप धन्यवाद सर की तुम्ही इतक्या विस्तारानं TOP NEWS MARATHIशी बोललात. तर प्रकाश पवार सरांनी महाराष्ट्र असेल किंवा देश असेल याच्यामधल्या राजकीय स्थितीवरचे अंदाज जो आहे तो अगदी सहज सोप्या पद्धतीने TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचं पाहायला मिळतंय.
नमस्कार.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, मुलाखतींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.